हलकर्णी परिसरात शाहू महाराज जयंती उत्साहात, विद्यार्थ्यांनी व्यक्त केली महाराजांबद्दल कृतज्ञता. शाळा, महाविद्यालयांमध्ये चित्रपट, भाषणांसह विविध उपक्रमांचे आयोजन.
हलकर्णी परिसरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यामंदिर तेरणी इथं मुख्याध्यापक शिवाजी पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या जीवन कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी महाराजांच्या जीवनावरील चित्रपटाचंही प्रदर्शन झालं. परशुराम गायकवाड, श्रीकांत कल्लोळे, बशीर करीम गोळ, रमजान अंकली, विजय पाटील, सखरू भोसले उपस्थित होते. कामांना नाईक यांनी आभार मानले. विद्यामंदिर गांधीनगर इथं मुख्याध्यापिका वैशाली जोशीलकर यांच्या हस्ते प्रतिमापूजन झालं. याप्रसंगी सुनीता जाधव, उज्ज्वला पवार यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. जीवन विद्या मंदिर हलकर्णी इथं मुख्याध्यापिका वर्षा बुवा यांनी प्रतिमापूजन केलं. इथं शाहू महाराजांच्या जीवनावर भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजमध्ये प्राचार्य आर एस पाटील यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. पी व्ही मुंगुरवाडी यांनी विद्यार्थ्यांना महाराजांच्या कार्याची माहिती दिली. सृष्टी गुरव हिनं शाहू महाराजांच्या चरित्राचे प्रकट वाचन केले. या प्रसंगी पर्यवेक्षक K B Patil, S M Vadar, S G Khanapure, M M Panari, P V Mungurwadi, J S Jadhav, S V Bhogane उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.